पेण तालुक्यातील खारपाडा गावालगत गेल्या अनेक वर्षापासून ताबे कब्जात असलेल्या वडिलोपार्जित शेतजमिनी काही धनदांडग्या व्यक्ती हडप करत असल्याने त्यांच्या विरोधात येथील शेतकरी संघर्ष संघटना आक्रमक झाली असून त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. पेण जिथे आरटीओ कार्यालयालगत असणाऱ्या जमिनी येथील असंख्य शेतकरी आजतागायत कसत असून यात तीन चार पिढ्या गेल्या आहेत. आजही त्या जमिनीत भात, वरी, नाचणी याबरोबरच काकडी, रताळी, मुळा, भेंडी असे भाजीपाल्याचे पीक घेतले जात आहे. सदरची जमीन शेतकऱ्यांच्याच ताबे कब्जात आहे. मात्र काही धनाढ्य व्यापारी ही जमीन हडप करून येथील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असल्याने त्यांच्या विरोधात सर्व शेतकरी एकवटले असून वेळप्रसंगी मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी ॲडव्होकेट मनोहर पाटील, शिवराज्य मित्रमंडळ अध्यक्ष राम घरत, उपसरपंच संजय घरत, कैलास घरत, हासुराम घरत, संतोष घरत, दिलीप घरत, प्रकाश पाटील आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंदोलन करायचा प्रयत्न करतोय आमच्या जमिनी वाचवण्यासाठी. तर साधारणतः तेवीस बारा एकोणीसशे त्र्याऐंशीला म्हणजे तत्कालीन जे जे खरेदी करणारे होते अरुण शांताराम पाटील आणि विजय शांताराम पाटील यांनी बॉम्बे हैदराबाद कॉ यांच्याकडून ती जमीन विकत घेतली. जी मूळ मालक जे होते ते इराणी होते आणि त्यांच्याकडून जमीन विकत घेतली. आणि मग आमच्या शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना नोटीस पाठवली माननीय धनंजय पाटील वकील जे कळव्याचे आहेत त्यांच्यातर्फे. आणि मग आम्ही ऑब्जेक्शन आमच्या शेतकऱ्यांनी म्हणजे आमच्या पूर्वजांनी आमच्या वाडवडिलांनी नोंदवून घेतलं. आणि त्याप्रमाणे मग ते ऑब्जेक्शन नोंदवल्यावर आम्हाला आमच्या वाडवडिलांना तिथं तहसीलला बोलवून त्यांनी आम्हाला हमीपत्र लिहून दिलं. आणि त्या त्या हमीपत्रामध्ये असं सांगितलं की इथं आम्ही कारखाना काढणार आहोत आणि त्या कारखान्यामध्ये इथे स्थानिक जे तुम्ही जे फसवणूक करणारा मूळचे शेतकरी आहात त्यांनाच आम्ही प्रथम प्राधान्याने नोकरी आणि धंदा देऊ. आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला आमच्याकडून लिहून घेतलं आणि त्या दिवशी त्यांनी आमच्याकडून शपथपत्र घेतलं. म्हणजे आमची दो दुहेरी फसवणूक केली.
फसवणूक केली.
एकतर फसवणूक आम्ही करतोय हे आहेच, परंतु तिकडे सांगितलं की तुमची कब्जा वगैरे नाही असं सांगितलं. आणि त्या दिवसापासून आमची जी फसवणूक चालली ते आजपर्यंतच झाली. पण आमच्या शेतकऱ्यांमध्ये जागरूकता नसल्यामुळे काय झालं, साधारणतः त्यानंतर आम्ही एकशे त्रेचाळीस असं एक आम्ही मनाई हुकूम म्हणून आम्ही एक दावा दाखल केला होता. तर तो दाव्यामध्ये आमच्या तत्कालीन जो हे होते एकशे चार ऑफ दोन हजार तेरा, तर त्याच्यामध्ये तो आमचा दावा मनाई हुकमासाठी होता. तो फक्त काय त्यांना आम्हाला हे करायचं होतं की तुम्ही जागा विकू नका किंवा विकत असाल तर आमचं जे हितसंबंध त्याच्यामध्ये जी वहिवाट आहे, फसवणूक आहे, आमच्या ताब्यात जागा आहे, त्याच्या संबंधित जो थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करतात त्यांना आमच्या बाबतीत सांगा त्यांना असं. परंतु तसं काय त्यांनी ते केलं नाही आणि त्यांनी जागा हे झाले. आणि मग त्या पद्धतीने मग आम्हाला नंतर पुन्हा आता समजलं की हा जागा आता पुन्हा विकायला त्यांनी काढली. आणि त्या पद्धतीने विकायला काढल्यावर आम्हाला साधारणतः तीन जुलैला त्यांनी नोटीस पाठवली, त्याच्यानंतर पंचवीस जुलैला मोजणी ठेवली आणि आता आज तुम्ही प्रत्यक्ष पाहिलात, अशा तिन्ही वेळेला आमची त्यांनी फसवणूक केली. प्रत्यक्ष जो जो मोजणी अर्जदार आहे तो जागेवर हजर येत नाही, कोणाला तरी पाठवतो आणि मग आम्ही सगळे शेतकरी तिथे जमलो की मग सरळ सरळ तो कॅन्सल करतो. आता सुद्धा आम्ही धवन साहेबांना फोन केला, जे भूमी अभिलेखमधून येणार होते, की आम्ही कॅन्सल केला. अरे मग आमचे शेतकरी एवढे सुट्टी घेऊन इथे जमलेले आहेत, हे काय? आणि आमची शुद्ध फसवणूक चाललेली आहे. ही जमीन आमच्या ताबे कब्जात वहिवाटीत आजही होत, पूर्वीही होती, आजही आहे आणि इथून पुढे राहील. आणि आमचा संघर्ष शांततापूर्ण मार्गाने असणार आहे. आम्ही कायदा कोणी हातात घेणार नाही. आमचं आंदोलन हे गांधी पद्धतीने असणार आहे.
नमस्कार. खारपाडा गावात नेहमीच अन्याय होत आहे. कोणी पूर्वेला बिल्डर लाईनने अन्याय केला आहे. कातलाच्या नंबरासारख्या इथेशी महाराष्ट्र शासनाने तिथेशी आर टी ओ केला आहे. अशा आमच्या जमिनी खुदे बिल्डरनी घेतल्यात. आम्हाला विश्वासात न घेता त्या जमिनी परस्पर घेतल्या गेल्यामुळे आमच्या लोकांचा आता उद्रेक झाला आणि हा उद्रेकाला आमचा खारपाडा गावातून सर्व सपोर्ट राहील आणि आमच्या जमिनी आम्ही देणार नाही.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.